नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. आजची आपली सिरीज असणार आहे ती अकाउंट्स पेबलची. अकाउंट्स पेबलची लिंक राहणार आहे, जी आपण मागे आपण बघितल्या मागच्या सिरीजमध्ये Accounts Payable configuration आपण करत होतो. त्याच्यामध्ये आपण अकाउंट्स ग्रुप क्रिएट केले, बरोबर आहे, वेंडर अकाउंट ग्रुप क्रिएट केले, नंबर रेंज क्रिएट केली, असाइन नंबर रेंज केली. सो आजची सिरीज नेक्स्ट राहणार आहे create reconciliation G L account for vendors, बरोबर आहे. Create reconciliation G L account for vendor, ठीक आहे. त्याच्यासाठी आपण जाणार आहोत एफ एस डबल झिरो, जिथे जी एल क्रिएट करतो एफ एस डबल झिरो मध्ये टी कोड. आता what is reconciliation account in S A P? Reconciliation अकाउंटची का गरज पडते, बरोबर आहे. आता प्रत्येक टायमाला मी एखाद्या वेंडर इनव्हॉइस पोस्ट केलं, बरोबर, मग त्याची किती बॅलन्स आहे, किती आपल्याला पेड करायचं आहे, ते जर मला त्या गोष्टीचा मॅन्युअली मेंटेन करायला लागलं तर मतलब नाही त्या गोष्टीचा. त्याच्यासाठी एक Reconciliation G L account create करावं लागतं. सिस्टम ऑटोमॅटिकली त्या गोष्टी मेंटेन करतो, ठीक आहे. सो इथे लिहिलेलं आहे, a reconciliation account is a general ledger account that account as a link between the sub ledger. Sub ledger म्हणजे आपले वेंडर्स, बरोबर आहे, अँड मेंटेन बुक्स, बरोबर आहे. The reconciliation account automatically update the G L balance whenever you post the vendor account, बरोबर आहे. जेव्हा पण मी वेंडर एंट्री करेल, जेव्हा पण मी पेमेंट करेल, तेव्हा ऑटोमॅटिकली सिस्टम त्याच्यातून जर मी पेड केलं असेल तर त्यातली अमाऊंट ती मायनस करून दाखवतो, जी पेड नाही केली आहे ती तशीच आपली बॅलन्स राहते, ठीक आहे. सो हे सगळ्या गोष्टी मेंटेन जेव्हा मंथ एंडला रिपोर्टिंग करतो ना, जेव्हा वेंडरचं रिकन्सिलेशन करायचं असतं तेव्हा हे जी एल, हे जे रिकन्सिलेशन अकाउंट आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. आता बघा, मी मगा मागच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे ग्रुप क्रिएट केले, रॉ मटेरियल ग्रुपचे, logistic vendor, service and marketing vendor. So अशा डिफरंट डिफरंट वेंडरला जर तुम्हाला वेगळं रिकन्सिलेशन अकाउंट ठेवायचं असेल तर ठेवू शकता, ठीक आहे, किंवा एक रिकन्सिलेशन अकाउंट पण सगळ्या वेंडरला चालतं, ठीक आहे. सो हे पॉसिबल आहे, ठीक आहे. सो आता मी जी एल क्रिएट करून दाखवतो using T code F S double zero. मी याची पाथ इथे मेन्शन नाही केलेला आहे कारण मी मागच्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पाथ वगैरे तिथे ऑलरेडी दिलेला आहे. सो आता आपण डायरेक्ट टी कोडवरती जाऊया, ठीक आहे. सो जी एल क्रिएट करूया. सो आपल्या ई आर पी वरती जाऊया, ठीक आहे. मी एक न्यू सेशन क्रिएट करतोय, कंट्रोल एन करू शकता किंवा इथे वरती सिम्बॉल आहे तिथे क्लिक करा, तो तुम्हाला न्यू सेशन क्रिएट करून भेटेल. सो इथे कमांड बॉक्समध्ये F S double zero type करा, प्रेस एंटर.
ठीक आहे. आता मला Accounts Payable, पेबलमध्ये मला बघा बघा माझ्याकडे ना एक्सपेन्सची रेंज आहे, इन्कमची रेंज आहे. इथे दिसतं टी ए टी एस माझा कंपनी कोडच आहे. ठीक आहे. सो तुम्हाला चेंज करायचं असेल, जर तुमचा कंपनी कोड नसेल, तुमचं जर दुसरं असेल, सो चेंज कंपनी कोड या ऑप्शनवर क्लिक करा. इथे डिलीटच्या बाजूला ऑप्शन आहे ते, ठीक आहे, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्ही इथे तुमचा कंपनी कोड टाकून तिकडे चेंज करू शकता. म्हणजे तुमचे अकाउंट ग्रुप जे काय तुम्ही चार्ट ऑफ अकाउंट असाइन केलेलं आहे ते तुम्हाला रेंज दिसेल, म्हणजे अकाउंट ग्रुप जे काय तुम्ही बनवले, एक्सपेन्स, इन्कम वगैरे. सो इथे ट्रेड रिसिवेबलची पण आहे, आपल्याला ट्रेड पेबलची बघायची आहे. आता समजा इथे नंबर रेंज बघायची आहे मला, बरोबर आहे. सो त्याच्यासाठी मी काय टी कोड यूज करणार, कंट्रोल एन करा, एक न्यू सेशन क्रिएट करा, त्याच्यामध्ये टी कोड टाईप करा O B D four, O B D four, T code आहे O B D four and press enter. ठीक आहे, क्लिक ऑन पोझिशन, त्याच्यानंतर क्लिक ऑन पोझिशन, तिथे जो तुमचा चार्ट ऑफ अकाउंट आहे ना तो ऍड करायचा आहे फक्त. सो आपला टी ए टी एस आहे, ओके करायचं आहे. ठीक आहे, बघा इथे सगळे आपले रेंज येणार मग. ठीक आहे, क्लिअर आहे. आता इथे ट्रेड पेबल कुठे आहे, इथे ट्रेड पेबल आहे, त्याच्यामध्ये ही फर्स्ट रेंज आता कॉपी करूया. त्या रेंजमध्ये मी रिकन्सिलेशन अकाउंट जीएल बनवणार आहे. कॉपी केली ही रेंज, किंवा तुम्हाला लक्षात ठेवायचं लक्षात ठेवू शकता one four five triple zero. Alt tab करून आपल्या जीएल क्रिएशनच्या विंडोवर जायचं आहे. ठीक आहे, सो इथे क्लिक करा, न्यू रेंज घेताय तो click create, click on create, क्रिएटवर click केलं, इथे ती रेंज पेस्ट केली किंवा टाईप करा, जस्ट प्रेस ओके. ठीक आहे, ते खाली कंपनी कोड पण बघत जावा. ठीक आहे, आता रिकन्सिलेशन अकाउंट बघायचं. सो इथे पहिला अकाउंट ग्रुप घ्या, अकाउंट ग्रुप कोणता घेणार, टी प्रेस करा, ट्रेड पेबल वगैरे टी शी रिलेटेड सगळी रेंज दाखवेल इथे. सो ट्रेड पेबल मी सिलेक्ट केलं आणि इथे हे जे रेडिओ बटन आहे पी एल एन स्टेटमेंट आणि बॅलन्स शीट. आता आपण रिकन्सिलेशन अकाउंट बनवतोय, सो ते आपलं बॅलन्स शीट मध्ये जाणार, बरोबर आहे, कारण ओपन आयटम लाईन आयटम म्हणजे लायबिलिटीज वगैरे. ठीक आहे, सो पी एल एन स्टेटमेंट केव्हा घेतो, जेव्हा रेव्हेन्यूशी रिलेटेड असेल तेव्हा आपण त्या गोष्टी तिथे पी एल एन स्टेटमेंटमध्ये करतो. सो इथे बॅलन्स शीट आहे, क्लिक करा बॅलन्स शीट. आता इथे डिस्क्रिप्शन द्या. ठीक आहे, मी लिहितो Reco account for A P accounts payable. ठीक आहे, किंवा तुम्ही क्रेडिटर अकाउंट लिहू शकता, तुम्हाला जसं पाहिजे रिकन्सिलेशन अकाउंट लिहू शकता. ठीक आहे, मी शॉर्टमध्ये लिहितोय, एक काम करतो, रिकन्सिलेशन अकाउंट लिहिलं, म्हणजे मी नाव दिलं, तुम्ही पण देऊ शकता. तुम्ही इथे पुढे अकाउंट ग्रुप म्हणजे तुमचा कोणत्या वेंडरला करताय, रॉ मटेरियल, सर्व्हिस, मार्केटिंग, तर तुम्ही इथे डिस्क्रिप्शन टाकू शकता. ठीक आहे. सो हे टाईप डिस्क्रिप्शनमध्ये आपण फर्स्ट अकाउंट ग्रुप घेतला, ट्रेड पेबल, बॅलन्स शीटवर क्लिक केलं, रिकन्सिलेशन अकाउंट मी टाईप केलं, शॉर्ट टेक्स्ट, लॉंग टेक्स्ट. त्याच्यानंतर क्लिक ऑन कंट्रोल डेटा, इथे कंट्रोल डेटा आहे, कंट्रोल डेटावर क्लिक करा. ठीक आहे, इथे I N R राहणार. ठीक आहे, ओनली बॅलन्स इन लोकल करन्सीवर क्लिक करा. इथे दिसतंय तुम्हाला reconciliation account for type, reconciliation account for account type. So इथे आपण का आहे रिकन्सिलेशन कशासाठी करतोय आपण, वेंडरसाठी करतोय. सो वेंडरला सिलेक्ट करायचं आहे इथे. ठीक आहे, सो इथे वेंडरला सिलेक्ट करा. वेंडरला सिलेक्ट केल्यानंतर इथे ओपन आयटम, लाईन आयटम दोन्ही घ्यायचं आहे. म्हणजे मला ओपन आयटम म्हणजे माझं बॅलन्स बाकी आहे ते पण दिसेल आणि पेड केलं ते पण दिसेल, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथे सॉर्ट की घ्यायचे आहे. सॉर्ट की ही पर्टिक्युलर वेंडरची, कस्टमरची इथे सॉर्ट की आहे, असेटसाठी आहे. ठीक आहे, सॉर्ट की काय आहे ते मी तुम्हाला नंतर एक्सप्लेन करेल. सो वेंडरसाठी इथे झिरो ट्वेल्व झिरो ट्वेल्व ही वेंडरसाठी आहे. ठीक आहे, वेंडरसाठी झिरो ट्वेल्व आहे, सॉर्ट की झिरो ट्वेल्व. त्याच्यानंतर क्रिएट बँक इंटरेस्टवर क्लिक करायचं, क्रिएट बँक इंटरेस्टवर क्लिक करा. इथे फील्ड स्टेटस ग्रुप विचारलाय, सर्च करा फील्ड स्टेटस ग्रुपवर. रिकन्सिलेशन अकाउंट असेल G zero twenty nine something, नाही ट्वेंटी नाईन रेव्हेन्यू आहे. रिकन्सिलेशन अकाउंट हा बघा G zero sixty seven, G zero sixty seven for reconciliation account. Double click करा, त्याच्यानंतर प्रेस एंटर करा. ठीक आहे, अँड सेव्ह करा, प्रेस एंटर अँड सेव्ह. ठीक आहे, एरर दिला, बॅलन्स शीट क्लिक केलाय ना मी, इथे लाईन आयटम काढून टाकायचं आहे. ठीक आहे, ओनली ओपन आयटम ठेवा, press enter and save. Error देतोय, बघूया काय एरर आहे थोडासा. Open item management is not balance.
ओके, लाईन आयटम ठेवूया, only local balance currency uncheck करा, प्रेस एंटर करा, अगेन सेव्ह करा. बघूया काय एरर देतोय. Open item management reconciliation. Okay okay open item management uncheck ठेवा, लाईन आयटम डिस्प्ले ठेवा, बॅलन्स शीटवर क्लिक करा, लाईन आयटम ठेवा and save. The data was save. ठीक आहे, बॅलन्स शीट, then control डेटामध्ये इथे लाईन आयटमवर क्लिक करा, ओपन आयटम नका ठेवा, balance sheet automatically open item तुम्हाला दाखवणार. ठीक आहे, आणि इथे जे ओनली बॅलन्स इन लोकल करन्सीवर क्लिक केलं ते अनचेक करा. ठीक आहे, लाईन आयटम डिस्प्ले, त्याच्यानंतर आपला फील्ड घेतला आपण जी झिरो सिक्स्टी सेवन. ठीक आहे, क्लिअर झालं. जी एल कसं क्रिएट केलं, एंटर आणि सेव्ह केलेलं आहे. सो जी एल क्रिएशन माझं झालेलं आहे. ठीक आहे, सो ही एक स्टेप झालेली आहे. त्याच्यानंतरची नेक्स्ट स्टेप काय आहे आपली, Define tolerance, define tolerance for vendor. ठीक आहे, डिफाईन टॉलरन्स, टॉलरन्स म्हणजे काय मी माझ्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे व्यवस्थित, तरी सुद्धा मी एकदा रिपीट करतो थोडंसं. त्याच्यासाठी टी कोड आहे O B A three. A tolerance limit in in S A P define the maximum permissible difference between amount when posting transaction. For example, small differences in payment, discount or invoice rounding. बरोबर आहे. For vendor, this used to control payment difference during invoice processing or payment posting in accounts payable. बरोबर आहे. मी वेंडरला जेव्हा पेमेंट करायला जाईल त्याच्यासाठी मी एक लिमिट सेट करतो पेमेंट करताना की बाबा एवढ्या एवढ्या डिफरन्स असेल तर ती पेमेंट ॲक्सेप्टेबल आहे, नसेल तर ती पेमेंट नाही झालं पाहिजे. बरोबर आहे. किंवा माझा जो कोणी एम्प्लॉई असेल त्याच्यासाठी मी ही लिमिट सेट करू शकतो की त्या एम्प्लॉईनी या वेंडरला पाच लाखापर्यंतचीच पेमेंट तो करू शकतो किंवा दहा लाखाचीच पेमेंट करू शकतो. पाच लाखाच्या वरती जर त्याला परमिशन नसेल तर ती इनव्हॉइस तिथे जनरेट होणार नाही. त्याच्यासाठी ही लिमिट आपण टॉलरन्स क्रिएट करतो. ठीक आहे, टॉलरन्स मी सांगितलेलं आहे, जी एल वाईज आहे, एम्प्लॉई वाईज आहे, वेंडर वाईज आहे, कस्टमर वाईज आहे. सो आता आपण वेंडर वाईज बघतोय. ठीक आहे, सो टॉलरन्स बघूया आपण, डिफाईन करूया tolerance. So S P R O, S P R O, type S P R O in command box, press enter. S A P reference I M G, click on S A P reference I M G. त्याच्यानंतर financial accounting new, financial accounting new, त्याच्यानंतर account receivable and accounts payable, account receivable and accounts payable, business transaction, business transaction, त्याच्यानंतर Outgoing payment, outgoing payment, त्याच्यानंतर manual outgoing payments, manual outgoing payment, त्याच्यानंतर डिफाईन टॉलरन्स फॉर वेंडर इथे दिलेलं आहे. ठीक आहे, टी कोड काढायचा असेल तर additional information, additional information, display P, I M G activity. ठीक आहे, टी कोड आहे O B A three. So execute करतोय, डिफाईन टॉलरन्स फॉर एक्झिक्यूट. ठीक आहे, click on new entries, one time process आहे. ठीक आहे, कंपनी कोड टाका टी ए टी एस. ठीक आहे, इथे ग्रुप्स वगैरे आपण नाही सध्या करत आहे, चला क्लिप ब्लँक ठेवा कारण एकच सर्व्हर आहे, ते असाइन होऊन जाईल सगळ्याच ह्यांना. ठीक आहे, इथे tolerance for T A T S. ठीक आहे, इथे लिमिट सेट करा, हंड्रेडचा डिफरन्स असेल तरी एक्सेप्ट करेल, बरोबर आहे. मी जास्त नाही हंड्रेडच ठेवतोय, वन पर्सेंट, प्रेस एंटर. ठीक आहे, परमिट फॉर पेमेंट डिफरन्स, जर पेमेंट करताना समजा शंभरचा डिफरन्स असेल तर ठीक आहे, आपण एक्सेप्ट करेल किंवा पेड करताना. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण टॉलरन्स देतोय. ठीक आहे, जस्ट सेव्ह करा, click on save, click on okay. So आपण रिकन्सिलिएशन अकाउंट क्रिएट केलं, त्याच्यानंतर आपण टॉलरन्स फॉर वेंडर क्रिएट केलं. ठीक आहे, सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं, tolerance for vendor and reconciliation account. ठीक आहे, क्लिअर आहे? I hope so हा तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित कळाला असेल. ठीक आहे, व्यवस्थित प्रॅक्टिस करून बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ असेल तो वेंडर मास्टर क्रिएशन, काही जी एल क्रिएट करू ट्रान्झॅक्शनसाठी. ठीक आहे, काही प्रॉडक्ट वगैरे अशा टाईपमध्ये. ठीक आहे, so thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.